एका छोट्याशा कारणावरून तरुण पिढी किती टोकाचं पाऊल उचलते याचाच एक धक्कादायक प्रकार पोंभुर्णा येथे समोर आला आहे. वडिलांनी यात्रेसाठी पैसे देण्यास उशीर केल्याच्या रागातून एका एकोणवीस वर्षीय युवकाने आपली जीवन यात्रा संपवली आहे. भारत गुरनुले असे मृतकाचे नाव आहे. पोंभुर्णा येथील रामनगर परिसरातील रहिवासी भारत प्रमोद गुरनुले याने महाशिवरात्रीनिमित्त मार्कंडा येथील जत्रेला जाण्यासाठी वडिलांकडे पैशाची मागणी केली होती. वडील म्हणाले, पैसे नंतर देतो. मात्र याच बोलण्याचा भारतला राग आला आणि तो रागाच्या भरात घराबाहेर पडला. बराच वेळ होऊनही तो घरी न परतल्याने कुटुंबियांनी त्याची शोधाशोध सुरू केली. शोध घेत असताना लुंबिनी बुद्ध विहार परिसरातील एका विहिरीजवळ भारतच्या चपला आढळून आल्या. संशय बळावल्याने पोलिसांना पाचारण करण्यात आले. पोलिसांनी विहिरीत शोध घेतला असता भारतचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. भारतच्या या निर्णयामुळे गुरनुले कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अवघ्या एकोणीसव्या वर्षी एका क्षणाच्या रागापायी भारतने स्वतःचे आयुष्य संपवले, ज्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.